संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला आजपासून नवी दिल्लीत वादळीस सुरुवात झाली लोकसभेत पहिल्याच दिवशी पहलगाम दहशतवादी हल्ला आणि ऑपरेशन सिंदूर यावर चर्चा व्हावी या मागणीसाठी विरोधी पक्षाच्या सदस्यांनी केलेल्या प्रचंड गदारोळामुळे कामकाजात व्यत्यय आला सरकार प्रत्येक मुद्द्यावर चर्चेसाठी तयार आहे मात्र सदनाचं कामकाज नियमानुसार चालतं असं लोकसभाध्यक्ष ओम बिर्ला यांनी सांगितलं मात्र तरीही गदारोळ सुरूच राहिला त्यामुळे कामकाज आधी बारा वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलं त्यानंतर पुन्हा कामकाज सुरू झाल्यावरही गदारोळ सुरूच राहिला तत्पूर्वी सरकार चर्चेसाठी तयार असल्याचं सरकारकडून वारंवार सांगण्यात आलं कुठल्याही मुद्द्यावर सरकार, वार सरकार चर्चेसाठी तयार असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हो, आणि संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी सांगितलं सारे पार्टी लीडर ने कहा है ज्यादा चर्चा होना चाहिए सरकार चर्चा के लिए बिजनेस लेके आ रहे हैं और ये नीचे कूद करके हंगामा कर रहे हैं ये तो कोई तरीका नहीं है हम लोग ने शुरू से अपील किया है कि मानसून सत्र में सार्थक चर्चा होना चाहिए और बिजनेस लेके सरकार आए हैं अगर ऐसा हंगामा करेंगे तो हम बिजनेस पर चर्चा कैसे करेंगे आज बिल भी लगा ये तो ठीक नहीं है बातें करके इस तरह का समय का वो लोग दुरुपयोग कर रहे हैं ये ठीक नहीं है इसलिए मैं अपील करता हूँ कि सर... तरीही गदारोळ सुरूच राहिल्यानं कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं लोकसभेत कामकाजाच्या सुरुवातीला पहलगाम दहशतवादी हल्ल्यात बळी पडलेल्यांना आणि अहमदाबाद विमान दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली